नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर SEBC प्रवर्गातील उमेदवारांची गुगल फॉर्मवर ज्यांनी माहिती भरलेली आहे, लिंकद्वारे ज्यांनी माहिती अपडेट केली आहे अशा उमेदवारांची माहिती आहे. आपल्याला या माहितीमधून मित्रांनो किती उमेदवार TET या ठिकाणी TET 1 pass आहेत, किती उमेदवार TET 2 pass आहेत, बोथ TET pass नसणारे उमेदवार किती, यासारखी महत्त्वाची माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षणाचा लाभ किती उमेदवार घेणार आहेत याचीही टक्केवारी आपल्याला या माहितीतून मिळणार आहे. त्यानंतर बघा, प्रोफेशनल क्वालिफिकेशन किती आहे, D.Ed, B.Ed, M.Ed किंवा अदर, त्याची सुद्धा या ठिकाणी निश्चित अशी आकडेवारी या गुगल फॉर्मद्वारे आपल्याला मिळालेली आहे. मित्रांनो, ही माहिती ज्यांनी लिंक भरलेली आहे गुगल फॉर्मवर मित्रांनो, ते लिंक भरून त्यांनी सगळी माहिती अपडेट केली, अशाच फक्त उमेदवारांची माहिती आहे. त्यामुळे काही उमेदवार या ठिकाणी राहिलेले असतील, त्यामुळे ही माहिती या ठिकाणी शासन मान्य आहे किंवा अधिकृत आहे असं वगैरे नाही. मात्र ही माहितीद्वारे या ठिकाणी SEBC प्रवर्गातील उमेदवारांना निश्चित या ठिकाणी अंदाज येईल की पहिली ते पाचवीसाठी किती उमेदवार अप्लाय करणार आहेत, सहावी ते आठवीसाठी किती करणार आहेत, नववी ते दहावीसाठी, अशी या ठिकाणी मित्रांनो आकडेवारी आहे. ही सर्व आकडेवारी आपल्याला 24 फेब्रुवारी 2019 पर्यंत जी गुगल फॉर्मवर ज्यांनी माहिती भरली अशा उमेदवारांची माहिती आहे. मित्रांनो, एज्युकेशन अँड टेक्नॉलॉजी हे आपलं यूट्यूब चॅनल मित्रांनो नेहमीच SEBC प्रवर्ग असो किंवा NT ब, NT क मित्रांनो किंवा इतर प्रवर्ग जे असो, या सर्व प्रवर्गाची मित्रांनो माहिती किंवा लिस्ट नेहमी अपडेट आपल्यापर्यंत देत असतं. आज मित्रांनो सकाळी सुटलेल्या 900 जागांसाठी मुंबई महानगरपालिकेची जी जाहिरात आली त्या सर्व जागांची व्हिडिओ मित्रांनो आपण एक बनवून टाकलेली आहे आज 8 मार्च 2019 रोजी. मित्रांनो, नेहमी शिक्षक भरतीविषयी अपडेट आपल्याला अशा चॅनलवरती टाकत असतो, तुम्हाला ते तुमच्या मोबाईलवर नेहमी फ्रीमध्ये मिळण्यासाठी नोटिफिकेशन, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचा सबस्क्राईबवर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, तुम्हाला शिक्षक भरतीविषयी नेहमी असे अपडेट्स किंवा नोटिफिकेशन मिळत राहतील. मित्रांनो, आपल्यासमोर बघा ही सर्व यादी आहे, मी स्क्रोल करत आहे. आता ही यादी 400च्या वरती उमेदवारांची आहे. पहिले जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी बघा 157 गुण मिळवून SEBC प्रवर्गामध्ये त्यांनी पहिला क्रमांक मिळवलेला आहे. मित्रांनो, ही यादी जरी गुगल फॉर्मवर असेल तर या ठिकाणी अधिकृत नाही आहे, यांच्यापेक्षा अधिक गुण मिळवलेले उमेदवार असतील ज्यांना ही लिंक पोहोचलेली नसेल. ही लिंक टेलिग्राम किंवा इतर व्हॉट्सअप इतर माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून लिंक प्रसारित झाली आहे आणि त्या लिंकवर फॉर्म भरलेले आहेत. बघा, सचिन शिवरे सर 157 गुण, लातूर येथून आहेत, इंग्लिश सब्जेक्ट आहे त्यांचा आणि TET आणि CTET दोन्ही पास आहेत. पहिले 20 उमेदवार हे 145 गुणांच्या वरती आहेत. त्यानंतर पहिले 30 उमेदवार हे 142 गुणांच्या वरती आहेत. बघा, याद्वारे आपल्याला निश्चित अंदाज येईल. आपण त्यानंतर खाली पाहणार आहोत की किती समांतर आरक्षणाचा लाभ घेणार आहेत उमेदवार, त्याची माहिती आपण नंतर पाहणार आहोत. आपल्याला दाखवल्याप्रमाणे पहिले 50 उमेदवार 138 गुणांच्या वरती आहेत.
नंतर पहिले 60 उमेदवार बघा, मनीषा पवार या 60 क्रमांकावर आहेत, 137 गुणांच्या वरती आहेत. आपल्याला या लिस्टमधून बघा प्रकल्पग्रस्त आहेत की नाही किंवा समांतर आरक्षणाचा TET, शैक्षणिक अर्हता, व्यावसायिक अर्हता, विषय आणि कोणत्या जिल्ह्यातून ते या ठिकाणी आहेत यासारखे महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते. पहिले 80 उमेदवार 134 गुणांच्या वरती आहेत. त्यानंतर पहिले 100 अमोल जराड 100व्या क्रमांकावर आहेत, 132 गुणांपेक्षा अधिक गुण मिळालेले पहिले 100 उमेदवार आहेत मित्रांनो, 132 गुण या ठिकाणी आहेत बघा 100 उमेदवारांना पहिले. त्यानंतर 150 गुण बघा, हरिदास प्रकाश लांडे 127 गुण आहेत त्यांना, 127 गुणांच्या वरती जे उमेदवार आहेत ते 150च्या वरती त्यांचं बघा या ठिकाणी मेरिट आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पटकन घेऊया कारण यादी मोठी आहे. 200 उमेदवार लक्ष्मण जगताप 200व्या क्रमांकावर आहेत, 121 गुण आहेत. बघा एकाच गुणावर मित्रांनो बरेच उमेदवार आहेत, यातून आपल्याला निश्चित समजतं की एकाच गुणावर एकापेक्षा अधिक उमेदवार असल्यामुळे या ठिकाणी मार्क्स एक रँक वाढत आहे, मात्र मार्क्स मात्र या ठिकाणी तेवढेच आहेत. 226 बघा, 250 अश्विनी चव्हाण 117 गुणापेक्षा अधिक गुण आहेत त्यांना, म्हणजे 250च्या वरती असणारे जे उमेदवार आहेत त्यांना 117 पेक्षा टेटमध्ये अधिक गुण असणारे हे उमेदवार आहेत. त्यानंतर 300 गुण बघा, अनुराग नरवडे 111 गुण आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, B.Ed English Yavatmal MA. मित्रांनो 111 पेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवार हे 300 पेक्षा वरती आहेत. आपल्याला ही SEBC प्रवर्गाची माहिती आहे मित्रांनो. ही सर्व यादी तुम्हाला व्यवस्थित पाहण्यासाठी, व्यवस्थित अभ्यास करण्यासाठी जर हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जा आणि लिंकवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला काय होईल, ही सर्व यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि तुम्हाला याचा व्यवस्थित अभ्यास करता येईल. 400 बघा, प्रियंका पजारे 86 पेक्षा अधिक गुण असणारे उमेदवार हे 400 व्या क्रमांकापर्यंत आहेत बघा. त्यानंतर एकूण बघा SEBC प्रवर्गातील 409 ही उमेदवारांची यादी आहे. प्रकाश रामराव आधुडे 62 गुण आहेत त्यांना आणि जालना इथून आहेत ते मित्रांनो. यानंतर बघा CTET आणि TET both pass असणारे उमेदवारांची टक्केवारी आपल्यासमोर आहे. नॉन TET बघा या ठिकाणी बोथ CTET आणि CTET pass असणारे 23.5 आहेत. TET 1 म्हणजे CTET 1 असे उमेदवार बघा मित्रांनो 31.8 आहेत. नंतर TET 2 pass असणारे 17.1 आहेत. एकूण एवढ्या उमेदवारांपैकी समांतर आरक्षणाचा लाभ घेणारे उमेदवार बघा या ठिकाणी महिला ज्या आहेत ते 20.5 आहेत, 20.5. यानंतर 1 ते पहिली ते पाचवीसाठी 230 उमेदवार या ठिकाणी आहेत बघा. सहावी ते आठवीसाठी 169 उमेदवार अप्लाय करणार आहेत. नववी ते दहावीसाठी 144 उमेदवार आणि अकरावी ते बारावीसाठी 97 उमेदवार या ठिकाणी अप्लाय करणार आहेत. D.Ed झालेले उमेदवार आहेत 278, B.Ed झालेले 166, M.Ed झालेले 5 उमेदवार आहेत आणि अदर एका ठिकाणी क्वालिफिकेशन असणारे 3 उमेदवार आहेत. असे मित्रांनो या ठिकाणी ही आकडेवारी आपल्याला SEBC प्रवर्गाची मिळालेली आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.